एम.एम.ए.तर्फे स्किल डेव्हलपमेंट अभ्यासक्रम प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्र प्रदान. महाड औद्योगिक क्षेत्रातील महाड उत्पादक संघटना अर्थातच एम.एम.ए.तर्फे स्किल डेव्हलपमेंट या उपक्रमाअंतर्गत देण्यात आलेल्या प्रशिक्षणातील पहिल्या बॅचच्या सर्व प्रशिक्षणार्थींना 6 महिन्याचा अभ्यासक्रम यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल कुलगुरू श्री कारभारी काळे यांच्या शुभहस्ते नुकतंच प्रमाणपत्र प्रदान करण्यात आलं. रविवार दिनांक 10 मार्च 2024 रोजी एम.एम.ए सभागृहामध्ये हा प्रमाणपत्र प्रदान सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरचे कुलगुरू डॉक्टर कारभारी काळे यांची प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती होती. त्यांच्या समवेत व्यासपीठावर एम.एम.ए अध्यक्ष संभाजी पठारे, CETP chairman Ashok Talati, Sanjay Danav, director DGTPL Pune, doctor Babasaheb तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेर येथील वरिष्ठ अधिकारी डॉक्टर संगीता मेटकर, नीरज अगरवाल यासह महाड औद्योगिक क्षेत्रातील विविध कारखान्यांचे प्रमुख, शिक्षकवर्ग इत्यादी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार व दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांचं आयोजकांच्या वतीने यथोचित स्वागत करण्यात आलं. महाड तालुक्यात एम.एम.एच्या माध्यमातून निरनिराळे सामाजिक उपक्रम सातत्याने राबवले जात असतात. यामध्ये रुग्णसेवेसाठी फिरता दवाखाना, एम.एम.ए हॉस्पिटल, कोविड काळात करण्यात आलेले कोविड सेंटर तसेच मार्ग संस्थेमार्फत औद्योगिक क्षेत्रातील सुरक्षा संबंधित महत्त्वपूर्ण कार्य देखील नियमितपणे प्रगतशील असते. यासोबतच आता कामगार तसेच विद्यार्थ्यांमध्ये औद्योगिक क्षेत्राच्या दृष्टीने आवश्यक असणाऱ्या अत्यावश्यक व अद्ययावत अभ्यासक्रमावर आधारित प्रशिक्षण देण्याच्या दृष्टीने स्किल डेव्हलपमेंट सारखी योजना कार्यान्वित करण्यात आली आहे. या योजनेच्या माध्यमातून कामगार, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांचा बौद्धिक तसेच सामाजिक विकास केला जातोय, जेणेकरून भविष्यात औद्योगिक क्षेत्रासाठी एक चांगला निष्णात कर्मचारी व कामगार वर्ग निर्माण होईल. या 6 महिन्याच्या अभ्यासक्रमातील पहिली बॅच नुकतीच पूर्ण झाल्यामुळं या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण पूर्ण केल्याचं प्रमाणपत्र देण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित प्रमुख मान्यवर श्री काळे यांनी उपस्थितांशी संवाद साधताना एम.एम.एच्या कार्याचं तोंड भरून कौतुक केलंय. त्याचप्रमाणे भविष्यात एम.एम.ए आणि विद्यापीठाच्या माध्यमातून नवनवीन उपक्रम राबवण्याबाबत निश्चितच प्रयत्न केला जाईल असं सांगितलंय. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन करताना नोकरी घेणारे न बनता नोकरी देणारे बना असा मौलिक सल्ला त्यांनी आपल्या भाषणातून दिला. एम.एम.ए अध्यक्ष संभाजी पठारे यांनी देखील एम.एम.एच्या माध्यमातून करण्यात आलेल्या कार्याचा उल्लेख करत काही वर्षापूर्वी या महाड औद्योगिक क्षेत्राला डर्टी थर्टीचा दर्जा होता, परंतु सर्व कारखान्यांना सोबत घेत याच डर्टी थर्टीला सीईटीपीच्या माध्यमातून नंबर 1 बनवून पर्यावरणाचा ऱ्हास कमी केला असल्याचं सांगून या कामी मेहनत केलेल्या सर्व सीईटीपी सहकाऱ्यांचं विशेष कौतुक केलं आणि येणाऱ्या काळात विविधांगी माध्यमातून समाजकार्याबरोबरच पर्यावरणाचा समतोल आणि नवनवीन प्रशिक्षण अभ्यासक्रमाच्या माध्यमातून औद्योगिक क्षेत्रासाठी चांगले कामगार व कर्मचारी निश्चितपणे निर्माण केले जातील अशी ग्वाही या निमित्ताने दिली. या प्रशिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थी व कामगारांमध्ये सकारात्मक बदल झाला असून त्यांचे अनुभव देखील प्रशिक्षण पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांनी यावेळी कथन केले. या कार्यक्रमाचं संपूर्ण सूत्रसंचालन संजय दानव सर यांनी तर आभार प्रदर्शन अशोक तलाठी यांनी केलं.